नमस्कार मित्र, यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. इतिहास विषय हा तसा गंभीर विषय आहे. तुम्ही शाळेत इतिहास शिकत असताना इतिहासाच्या कथा, इतिहासाच्या स्टोऱ्या आपण मन लावून ऐकल्या, अर्थात त्या रसाळ शिक्षकांना शिकवल्या असल्या तर. पण इतिहासाचे सणावळी, इतिहासांचे वंशावळी हे लक्षात ठेवून आपल्याला थोडं जड जातं, तसं प्रत्येकाला जातं. आणि कुणाचा इतिहास जर आवडीचा विषय असेल तर त्याला ते सोपंही गेलं असेल. आणि इतिहास आणि आता सामाजिक भावना आणि लोकांच्या संवेदना हा फार नाजूक विषय झालेला आहे. आणि इतिहासासारख्या विषयावर काही सेलिब्रिटी बोलतायत, काही समाजसेवक बोलतायत, काही राजकारती बोलतायत आणि काही कुणीच नाहीत ते पण लोक बोलतायत. म्हणजे इतिहासावर बोलण्या इतिहासावर आपण बोलतो म्हणजे त्या इतिहासाचा जो काही व्यासंग आहे, जी तपश्चर्या असते, जे काही संशोधन असतात ते सारे करावे लागतात. म्हणजे इतिहासावर बोलणं, इतिहासावरचे भाष्य करणं हे काही प्रत्येकाचा अधिकार नसतो. इतिहासकार म्हणून तुम्ही ते बोलत नाही, इतिहास अभ्यासक म्हणून तुम्हाला बोलण्याची तेवढी पात्रता आपण धारण केलेली पाहिजे. पण जे काही सेलिब्रिटी आहेत त्यांच्याकडे पण ती नसते. आणि तथाकथित समाजसेवक जे आहेत म्हणजे ते स्वतःला समाजसेवक म्हणतात, स्वतःला मिरवणूक घेतात आणि इतिहासावर बोलतात आणि कबूल करतात की इतिहासाचं मला माहीत नाही, इतिहासाचा अभ्यासक नाही मी, पण सामाजिक भावना अशा आहेत, सामाजिक भावना तशा आहेत, अशा पद्धतीने बोला. तुम्ही इतिहासावर भाष्य करता त्यावेळेस तुम्ही मोठ्या अधिकारवानानं बोललं पाहिजे, तुम्ही कॉन्फिडन्सनी बोललं पाहिजे. जर तुमचा अभ्यास नाही तर तुम्ही तुमचं मत असं दिलं नाही पाहिजे. आता सातत्यानं राजकारती लोक, राजकारती लोकांचा तसा विषय झालेला आहे की त्यांनी प्रत्येक विषयावर त्यांना बोलायचंच आहे. कशामुळे त्यांना बोलायचं आहे, म्हणजे कुठला विषय असेल तर ते सातत्याने बोलत राहतात. म्हणजे असा कुठल्याही विषयाचं त्यांना ॲलर्जी नाही आहे, ते प्रत्येक विषयावर बोलतायत. म्हणजे त्यांचा एकच उद्देश असतो की आपण मीडियासमोर राहिलं पाहिजे, आपण सारं कॅमेऱ्यासमोर राहिलं पाहिजे. या उद्देशानं राजकारते बोलत राहतात की ज्या विषयाचा कुठलाही आपल्याला गंध नाही, आपल्याला त्याची काही माहिती नाही, पण आपलं मत देऊन ते मोकळे होतात. आणि मग समाजामध्ये अनेक ठिकाणी जातीय ते निर्माण होत आहेत. वास्तविक पाहता समाजाच्या किंवा एखाद्या धर्मांधाच्या किंवा समाजाच्या एखाद्या जातीच्या भावना नाजूक करण्यामध्ये हे सर्व मीडिया असेल, हे सारे तथाकथित समाजसेवक असतील, राजकर्ते असतील, हे सारे कारणीभूत आहेत. आणि लोकांच्या भावना वरचेवर दिवसेंदिवस त्या नाजूक होत चाललेल्या आहेत. म्हणजे हेच पहा, म्हणजे एवढं अधिवेशन चालू असताना अधिवेशनामध्ये सारे हेच विषय हाताळले गेलेले आहेत. म्हणजे लोकांच्या राहणीमानाचे प्रश्न असतील, लोकांचे मूलभूत सुविधेचे प्रश्न असतील, लोकांचे जीवनमरणाचे प्रश्न असतील, त्याच्यावर विधानसभेमध्ये फारशी काही चर्चा झालेली नाही. म्हणजे तुमची एक औरंगजेबची कबर असेल, आता छत्रपती शिवरायांच्या समाधीसमोर जे वाघ्याकुत्रा जे आहे त्याची जी काही समाधी आहे त्याच्यावरून वाद तयार झालेला आहे. म्हणजे इतिहासाचे कुठले ना कुठले वाद तयार करायचे. बरं, एखादे वाद तयार झाल्यानंतर त्याच्यासाठी वाद तयार झाल्यानंतर आपण ते वेगळ्या पद्धतीनं सोडू पण शकतो, त्याच्यावर आपले मतं पण आपण देऊ शकतो. आणि त्या त्या क्षेत्रातील इतिहासाचा जे काही अभ्यासक आहेत, त्यातले जे काही एक्सपर्ट आहेत, जे विचारवंत आहेत, जे व्यासंगी लोक आहेत, त्यांची कमिटी नेमून आपण त्याच्यावर एक उत्तर काढू शकतो आणि सर्वसमावेश अशा काही गोष्टी आपण ठरवू शकतो की जे करून जाती सलोखा असेल किंवा धार्मिक सलोखा असेल हे वाढणार नाही आणि ह्या भारतामध्ये, ह्या महाराष्ट्रामध्ये शांततेनं राज्य करता येईल, प्रत्येकाला सुखा म्हणजे गुण्यागोविंदानं राहता येईल, जगता येईल. पण असं काही घडत नाही. म्हणजे कुणाला तरी ते वाद पेटवायचा असतो, कुणाची तरी भावनेशी हात घालायचा असतो, कुणाला तरी भावूक करायचं असतं आणि त्याची मर्जी, त्या समाजाची, त्या गटाची, त्या समूहाची मर्जी हासिल करून आपली राजकारणाची पोळी भाजायची असते. हे ठीक आहे, आपण हे राजकारणापर्यंत हे समजू शकतो, पण काही समाजसेवकही त्याच्यामध्ये उडी घेतात आणि आम्ही हे करू देणार नाही, आम्ही ते करू देणार नाही, अशा प्रकारच्या जाहीरपणे म्हणजे राजकारणी कमी बोलतील अशा पदाच्या थाटामध्ये ते वक्तव्य करतात. तुम्ही समाजसेवक असाल तर तुम्ही एक सम एक समाजासाठी शांततेची, सलोख्याची भाषा बोलली पाहिजे. पण समाजसेवकांची अलीकडच्या भाषा पण फार रपली आणि टपली झालेल्या आहेत. आणि काय ह्या म्हणजे मराठी भाषा जरी समृद्ध असली तरी समाजसेवकाच्या तोंडी राजकारणाची भाषा यायला लागली आणि अशा पद्धतीनं हे लोक जे नको ते शब्द मीडियासमोर, कॅमेऱ्यासमोर बोलतात आणि जातीचे ते निभावतात. म्हणजे आणि कुठलेही डिबेट सुरू झाले की लोक चर्चा करतायत का वाद करतायत हेच आपल्याला कळत नाही. म्हणजे आता राय रायगडावर जे काही वाघ्या वाघ्या कुत्र्याची जी समाधी आहे त्या समाधीहून आता मोठं वादंग निर्माण झालेलं आहे. छत्रपती संभाजीराजे यांनी ते देवेंद्र फडणवीस यांना पत्र दिलं आणि ते वाघ्या कुत्र्याची जी काही समाधी आहे ती हटवण्याचा विनंती केली आणि त्यावरून हे वाद तयार झाले. बरं, वाघ्या वाघ्या कुत्र्याची जी काही गोष्ट आहे म्हणजे दंतकथा आहे. म्हणजे पूर्वी कसं होतं, कुठल्याही पुराणामध्ये असतील किंवा इतिहास पुरुष असतील त्यांच्याविषयी एखादं महत्त्व पटवून द्यायचं, एखादा कन्सेप्ट सांगायची किंवा त्याची थोरवी गायची किंवा थोरवी सांगायची अशा असतील त्यावेळेस त्या लोक इमोशनलमध्ये कुठला तरी टच त्याच्यामध्ये व्हायचा. पण अशा स्वरूपाच्या दंतकथा, लोककथा हा समाजामध्ये असतात. म्हणजे लोककथामधून दंतकथामधून खरा इतिहास तिथं समोर येत नाही, पण इतिहासातले काही धागे, काही तर्कावर आधारित आपल्याला ते काही शोधून आपल्या हाती लागू शकतात, आपण काही त्याचे इमेजिन करू शकतो, काही कल्पना बांधू शकतो. अशा प्रकारच्या दंतकथा आहेत. आता दंतकथा जर तुम्ही इतिहास म्हणून पुढं आणणार असाल किंवा ते ठेवणार असाल आणि त्याला कुठलाही ऐतिहासिक पुरावा नाही, पण ती समाधी तिथं आहे तर तशीच राहू द्या, बरं समाधी तिथं आहे तिथंच राहू द्या, पण कुठल्या तरी समाजाशी निगडीत म्हणजे दोन समाजामध्ये भांडणं लावण्याचं, म्हणजे धनगर आणि मराठा या दोन समाजामध्ये भांडणं भांडणं लावण्याचा किंवा त्या समाजाच्या मध्ये वितुष्ट येईल अशा प्रकारचा जाणीवपूर्वक प्रयत्न अनेक समाजसेवक असतील, काही इतिहासकारही असतील आणि राजकारणी लोक तर ते करतायत.
आणि असं का करतायत? तर एखादी कमिटी नेमून आपण वाघ्या कुत्र्याची जी काही समाधी आहे ती तिला खरंच ऐतिहासिक पुरावे आहेत का, ऐतिहासिक पुरावे नाहीत का, तिचे जे इति म्हणजे इतिहासाचे संदर्भ तिचे तपासून घेता येतील आणि ती हलवायची का नाही हलवायची या संदर्भात तिची आवश्यकता काय आहे या संदर्भात आपल्याला काही त्याचे विचार करता येईल आणि त्याच्यातून जे सर्वमत होईल अशा प्रकारची गोष्ट आपण सर्वजण ती स्वीकारू शकतो आणि त्यासाठी धनगर आणि मराठा एकामेकासमोर आणण्याची काहीच गरज नाही. परंतु तर मी म्हणजे संभाजीराजे पत्र देत आहेत म्हणून मग ते धनगरांच्या अस्मिताला कुठंतरी ठेच पोहोचते आणि धनगरांची लोक म्हणतात की आमचा वाघ्या कुत्र्याचा पुतळा हलू नका म्हणून मराठ्यांच्या बा अस्मितेला कुठंतरी त्याची ठेच पोहोचते. अशा प्रकारचं वातावरण तयार केलं गेलेलं आहे. आता ही जी काही लोक बोलतायत ह्यांचे उद्देश आपण तपासून घेतले पाहिजे प्रत्येक समाजानं. हे जे लोक बोलतायत याच्याहून कुठल्याच गोष्टी अडलेल्या नसतात, पण हा भावनिक मुद्दा आहे आणि खरा इतिहास खोटा इतिहास याच्यामध्ये आपल्याला ते अडकून ठेवतात आणि मग इतिहासाच्या विश्वासार्हतेवरच प्रश्नचिन्ह तयार होतं आणि जेव्हा असं प्रश्नचिन्ह तयार होतं त्यावेळेस आपल्याला खरा इतिहास आपल्या विवेकबुद्धीवर तपासून घ्यायला पाहिजे. आता तुम्ही म्हणाल की तुम्ही इतिहासाचा अभ्यास करा किंवा तुम्ही व्यासंगी व्हा. आता प्रत्येक माणसाला किंवा प्रत्येक नागरिकाला इतकं विवेकबुद्धी तपासून घेणं किंवा इतिहासाचं व्यासंग करणं किंवा इतिहासाचा अभ्यास करणं, संशोधन करणं शक्य नसतं. पण सरकारनं याच्यातनं एखादी कमिटी नेमावी, त्याचा इतिहासाचा अभ्यास करावा आणि त्याच्यातनं जे काही तोडगा काढावा. त्यासाठी कुणाच्या भावना दुखवण्याच्या किंवा भावना नाही दुखवण्याचा प्रश्न येत नाही, पण हे ते करायचंच नसतंय. सरकारमध्ये सुद्धा काही लोक अशा प्रकारचे वक्तव्य करतात की त्यांना म्हणजे शांत शांतता आणि सुव्यवस्था हा प्रश्न त्यांच्या खिजगणीतच नसतो. म्हणजे सरकारमधले काही जे घटक आहेत, जे पक्ष आहेत, काही व्यक्ती आहेत, त्यांना सुद्धा कायदा आणि सुव्यवस्थेचे प्रश्न निर्माण होईल याची भीती वाटत नाही किंवा त्यांना तो एव्हाना करायचाच असतो. म्हणजे काय, कुठल्या तरी गटाचं, कुठल्या तरी समूहाची मर्जी किंवा कुठल्या तरी त्यांच्या भावनेला आपण कुरवाळत राहायचं, त्यांचा कुठला तरी अहंकार कुरवाळत राहायचा एका समूहाचा आणि त्यांची मर्जी हासिल करून आपली राजकीय पोळी भाजून घ्यायची, हेच उद्देश असते. म्हणजे आता इतिहास हे तुमचं प्रेरणेचं स्थान राहिलेलं नाही. इतिहास हे राजकर्त्या लोकांचं फक्त एक साधन झालेलं आहे. म्हणजे तुमच्या भावना दुखवण्याच्या किंवा भावना कुरवाळण्याच्या, तुमचा अहंकार कुरवण्याचे अशा प्रकारचंच भावना. म्हणजे इतिहास सरळ सरळ आता राजकारणासाठी सर्रास वापरला जातोय आणि तो अनेक दशकापासून वापरला जातोय. राजकारणासाठी इतिहास वापरला जातोय त्यावेळेस नागरिकांनी पण सजग राहिलं पाहिजे की इतिहास इतिहास ही अशी प्रक्रिया आहे की जे काही आपल्या हाती आलेलं आहे ते सर अंतिम सत्य नसतं, त्याचं अपडेट होऊ शकतो, इतिहास सुद्धा अपडेट होऊ शकतो, त्याचे काही संदर्भ नव्याने आपल्याला सापडू शकतात आणि ही प्रक्रिया आहे, ही प्रक्रिया ही चालत राहणार आहे. त्याच्यामुळे जे काही नवीन बदल येतील, नवीन संशोधन येतील, नवीन काही त्यातले स्वीकार येतील, ते आपण स्वीकारले पाहिजे.
त्यातले तथ्य आपण स्वीकारले पाहिजेत. अशा प्रकारची भूमिका प्रत्येक नागरिकांनी घेतली पाहिजे, पण ते होत नाही. कारण राज म्हणजे राजकर्ती जे लोक आहेत त्यांना नेमकं काय करायचं असतं, तर त्यांना ह्या समाजामध्ये जेव्हा आपण भांडत बसू, जेव्हा समाज भावनिक होईल आणि भावनेच्या कल्लोळामध्ये समाज अडकून पडेल, तेव्हा तो जीवन मरणाचे जे काही प्रश्न आहेत, म्हणजे तुमचे सुशिक्षित बे सुशिक्षित बेरोजगार असेल, तुमचे पाण्याचे प्रश्न असतील, तुमचे शेतीच्या माला सात शेतीमालाचे प्रश्न असतील, तुमच्या महिलांचे सुरक्षेचे प्रश्न असतील, तुमचे भौतिक सुविधाचे प्रश्न असतील, हे प्रश्न मागे पडतात आणि आपल्याला राज्य करणं सोपं जातं. आणि अशा पद्धतीचंच राजकारण केलं जातं, भावनिकतेलाच हात घालून सर्व काही केलं जातं. म्हणजे विधानसभेमध्ये जर आपण साऱ्या तासिका काढल्या, जे काही कामकाज झालं आणि त्या कामकाजात जर तुमचे काय चर्चा झाली असतील हे जर काढलं तर खचितच अशा भावनिक विषयावरच जे करून विधानसभेमध्ये अशा गोष्टी चर्चाच करण्याची काही एवढी गरज नसते, तर त्या ठिकाणी अशी चर्चा केल्या जातात की जेव्हा ते आमदार खासदार असतील किंवा मुख्यमंत्री असतील त्यांचे विषय पण नसतात, इतिहास हा काही त्यांचा विषय नाही, तरी पण त्याच्यावर ते अरेबाप त्यांचे मत देतील आणि मी एक म्हणजे मी एक नागरिक म्हणून मत देतो असं म्हणतील, पण तुम्ही इतिहासकार म्हणून मत देत आहात आणि अशा पद्धतीने बोलतात आणि त्याचे परिणाम दूरगामी समाजावर होत आहेत, याचं भान त्यांना नसतं. पण त्यांना जरी भान नसलं तरी आपण त्यांची जी काही खेळी ती ओळखली पाहिजे आणि इतिहासावर जेव्हा ही लोक बोलतात तेव्हा त्यांचे हेतू तपासून घेतले पाहिजेत, आपण आपल्या भावना नाही भडकवल्या पाहिजेत, हे तर आपल्याला कळलं पाहिजे. मला हा व्हिडिओ कसा वाटला मला कॉमेंट करून नक्की कळवा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.